पुण्यातील मुळशी तालुक्यातील vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात नवे व्हिडिओ समोर आले असून या प्रकरणात अनेक धक्कादायक बाबी उघडकीस येत आहेत. या व्हिडिओमध्ये वैष्णवीच्या आई वडिलांनी गणेशोत्सवाच्या काळात तिला चांदीच्या गौराई, सोनं चांदीच्या अंगठी म्हणून भेट दिल्याचे दृश्य दिसत आहेत. तसेच भेटवस्तू आणि मिठाईचे बॉक्सही या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. या व्हिडिओमुळे हगवणे कुटुंबियाने कसपटे कुटुंबियांकडून हुंड्यासाठी पैसे आणि दागिन्यांची मागणी सुरूच होती हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या मैत्रिणीसोबतचा एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाला होता, ज्यात ती सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या छळाबाबत सांगत आहे. हगवणे कुटुंबाने पैसे आणि महागड्या वस्तूंसाठी छळ केल्याचा आरोप वैष्णवीच्या वडिलांनीही केलाय. आत्महत्या केलेल्या vaishnavi hagawaneच्या आरोपींना बुधवारी कोर्टात हजर करण्यात आलं. यावेळी सरकारी आणि आरोपीच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. हगवणेंच्या वकिलांनी हुंड्यासाठी वैष्णवीचा छळ झाल्याचा आरोप फेटाळून लावत आम्हाला त्याची गरज नसल्याचं म्हटलंय. मात्र आता वकिलाचा खोटा दावा उघड पाडणारा हा व्हिडिओ समोर आलाय. बुधवारी झालेल्या सुनावणीच्या वेळी हगवणे कुटुंबाच्या वकिलाने प्रसार माध्यमातून कसपटे कुटुंबाने आम्हाला पन्नास लाखांची फॉर्च्युनर गाडी दिली असं सांगितलं. मात्र आमच्याकडे यापूर्वीच पाच कोटींच्या गाड्या असल्याने पन्नास लाखांच्या फॉर्च्युनर गाडीसाठी आम्ही तिचा छळ करू का असा युक्तिवाद हगवणे कुटुंबाच्या वकिलाने केला. आता या युक्तिवादातील फोलपणा उघड करणारा व्हिडिओ समोर आलाय. vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणी आता नवनवे खुलासे समोर येत आहेत. अशातच आता गणेशोत्सवाच्या काळात कसपटे कुटुंबियांकडून हगवणेंच्या कुटुंबियांना चांदीच्या गौरी देत असल्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. त्यामुळे आता चांदीच्या गौरी या कुठल्या दबावाखाली देण्यात आल्या की कसपटे कुटुंबियांनी स्वखुशीने दिल्या या चर्चांना उधाण आलंय. दरम्यान याशिवाय लग्नात हगवणे कुटुंबाला एक्कावन्न तोळे सोनं आणि फॉर्च्युनर गाडीही कसपटे कुटुंबियाने दिली होती. त्यामुळे आता चांदीच्या गौरी देताना व्हिडिओ समोर आल्याने चर्चांना उधाण आलंय. लग्नानंतर वैष्णवीच्या माहेरच्या मंडळींनी हगवणे कुटुंबाला चांदीची मूर्ती दिली. जावई शशांकला अधिक मासात एक सोन्याची अंगठी दिली होती. जेव्हा वैष्णवी माहेरी यायची तेव्हा प्रत्येक वेळी जावयाला पन्नास हजार ते एक लाख रुपये दिले जात होते.
नुकताच जावयाला दीड लाखाचा एक फोनही दिला होता. vaishnavi hagawaneच्या प्रकरणाने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील आरोपीचे असलेले राजकीय लागेबंध पाहता या प्रकरणाकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या तीस खुणा आढळल्याचं सांगण्यात आलंय. यापैकी पंधरा जखमा आत्महत्या करण्यापूर्वी चोवीस तासांच्या आत असल्याची माहिती या आधीच समोर आली होती. वैष्णवीला सतत सासरच्या लोकांकडून आणि नवऱ्याकडून मारहाण होत असल्याचा आरोप करण्यात आला होता. तिच्या शवविच्छेदन अहवालात मारहाणीच्या जखमांबाबत भाष्य करण्यात आलंय. vaishnavi hagawaneच्या मृत्यूनंतर तिच्या चारित्र्यावर बोट ठेवण्याचा प्रकार वकिलांमार्फत केला जात आहे. हगवणे कुटुंबियांकडे पाच कोटींची फक्त वाहने आहेत, त्यामुळे आम्ही फॉर्च्युनरची मागणी का करू असं म्हणणाऱ्या हगवणेंची पोलखोल करणारा हा व्हिडिओ आता समोर आलाय. vaishnavi hagwane हिला गणेशोत्सवाच्या काळात कस्पटे कुटुंबियांनी चांदीच्या गौरी दिल्या होत्या. या गौरी देत असल्याचा व्हिडिओ आता समोर आल्याने या हगवणे कुटुंबाची चांगलीच पोलखोल झाली आहे. त्याचबरोबर अधिक मासाला जावई शशांक आणि हगवणे कुटुंबियांचा हावरटपणा देखील या व्हिडिओत दिसतोय. यात शशांकने केवळ स्वतःचा नव्हे तर भाऊ सुशीलचाही हट्ट पुरवून घेतला होता. अधिक मासात जावई आणि भाऊ सुशीलला कसपटे कुटुंबियांनी अनेक महागड्या वस्तू दिल्या. आरोपीचे वकील विपुल दुशिंग यांनी यावेळी मृत vaishnavi hagawaneच्या चारित्र्यावरच संशय व्यक्त केला. वैष्णवीचे नको त्या व्यक्तीसोबत नको ते चॅट सुरू होते, ते आम्ही पकडले होते, त्याची माहिती आम्हाला हवी आहे, आम्हाला न्याय हवा आहे असा दावा हगवणे कुटुंबियांनी केलाय. वैष्णवीनं यापूर्वीही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. तिचे एका व्यक्तीसोबत चॅट पकडले होते, त्यातून तिने आत्महत्येचा प्रयत्न अनेकदा केला. एकदा उंदराचे औषध घेऊन आणि एकदा गाडीतून उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न तिने केला होता असा दावा हगवणे कुटुंबाच्या वकिलाने केलाय. त्यामुळे आता या प्रकरणात आणखीन काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.